शेअरिंगचा विषय आहे तो शेवटी घेतला जातो मीटिंगप्रमाणे. पण भोपी सरांनी सांगितलं, आपल्याला तसं करायला नाही, आपल्याला सगळ्यांना शिकायचं आहे, समजून घ्यायचं आहे, लोकांना शिकवायचं आहे. या दृष्टिकोनातून लोकांचे पहिल्यांदा आपण अनुभव घेऊया म्हणून प्रत्येकाचे मनोगत आपण पहिल्यांदा व्यक्त केली. आणि ठरल्याप्रमाणे सर्वांना तुम्हाला ज्यांनी आपला भारत देश हा रोगमुक्त करण्याचा आणि प्रत्येकाला रोगमुक्त, प्रत्येकाला व्यवसाय करण्याचा, बेरोजगारी करण्याचा संकल्प ज्यांनी केला, अशी आपली सर्व्हिस डॉक्टर सागर जोशी सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवू. त्याचप्रमाणे आपल्याला सर्वांना, तुम्हाला आम्हाला एका छत्र छायाछत्र छायाखाली आणलं असे ग्रेट लीडर परमेश्वर भोपी सर यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. अनुभव सांगायला म्हणलं सर, अठरा महिन्यामध्ये त्यांनी पंचेचाळीस लाख रुपये हे हा इन्कम यामधून केला. सेवाभावी, स्वार्थ निर्वार्थ. त्याचप्रमाणे आपल्या आम्हाला नेहमी सगळं सहकार्य करणारे गावडे साहेब, मेजर गावडे साहेब, मिलिटरीची देशाची सेवा करून सुद्धा त्यांना किती नोकरी मिळत होती तलाठ्याची किंवा समजा पोलीस स्टेशन, पोलीस लाईनमध्ये नोकरी होती आणि त्यांनी स्वीकारली नाही. ते म्हणजे मी जसं देशसेवा तिथे केली आहे तसं इथं मला करायची आहे, म्हणून ते आता ऑलरेडी इन्व्हॉल्व झाल्यात. आणि गावडे साहेबांसुद्धा आपल्याला खूप मोठं सहकार्य मिळतं, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या होती. आणि आज आपण या ठिकाणी भोपी सरांचं सगळं कुटुंब किंवा तुम्ही सर्वजण एकत्र आला, त्याचप्रमाणे खोत साहेब सुद्धा जयसिंगपूर आले आणि थोडं आपल्या ह्या कुटुंबामध्ये इन्व्हॉल्व झाले, त्याबद्दल त्यांचं एक त्यांना एक धन्यवाद देतो. मित्रो, माझी ओळख बऱ्यापैकी समजून घेतल्या तरी पण एक नियम म्हणून मी सांगतो. माझं नाव लक्ष्मण बाळू तोडकर. गेली छत्तीस वर्ष मी एल आय सीचं काम करतोय. छत्तीस वर्ष सेवाभाव करतो. एल आय सी जसं सेवाभावी काम करतो, लोकांना सवय चांगली लावतो सेव्हिंग करण्याची, इन्शुरन्सची, किंवा समजा त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये हा त्यामागचा उद्देश आहे इन्शुरन्सचा, तो मी स्वीकारला आहे आणि करतोय मी तर. आणि ते करत असता असताना मला गोपी सर आणि परवा किशोर भाऊंना किशोर आमच्या सम्राटाच्या मंदिरामध्ये ते भेटले, भेट झाली आमची. ती त्या भेटीला सुद्धा आमचं थोडंसं दुर्लक्ष झालं. पुन्हा त्यामध्ये आम्ही लक्ष पूर्णपणे दिलं आणि पुन्हा भोपी सरांना मी भेटलो, ते सगळं प्रोफाईल सगळं समजून घेतलं. माझ्या मिसेसची साखर होती आणि साखर कमी होती म्हणून ठीक आहे. प्रत्येकाची मगाशी शेअरिंगचा भाग आलायच, त्यामध्ये आता पुन्हा पुन्हा मी उल्लेख करेल, कारण आपली वेळेत मिटिंग संपला पाहिजे, वेळेत चालू व्हायला पाहिजे, संपायला पाहिजे, हा आपला उद्देश आहे. तर तर आपलं मुख्य साध्य सुद्धा व्हायला पाहिजे. तर माझी ओळख आणि मी यात इन्व्हॉल्व होण्याच कारण एक तर सेवाभावी एल I सीच काम करतोय करतोय, शिवाय इकडे पण सेवाभावीच करणार आहे. तर हा पण स्वार्थ परमा पण सेवाभावीच काम करणार आहे. मी हे करण्याचा उद्देश एल आय सीचं मित्रो, एल आय सीचं काम कसं असते, एल आय सी एजंटना सगळं स्वतःहून एकट्याला करायला लागतं, नवं जुनं किंवा बाकीचं सगळं एकट्याला करायला लागतं आणि ते सोर्स होतो. आणि ह्यामध्ये कसं होतं, मी तुम्हाला सांगितलं म्हणजे त्याचा असे अनुभव जो तो दुसऱ्या सांगतो, दुसऱ्याचा अनुभव तिसरा सांगतो, हे नेटवर्किंगचं आहे. प्रत्येकाने हीच गोष्ट करायची, बाबा तुला रिझल्ट चांगला येईल आणि तो रिझल्ट दुसऱ्याला सांगायचा आहे, दुसऱ्या माणसाने तिसऱ्याला सांगायचा, तिसऱ्या माणसाने चौथ्या. हे फक्त नेटवर्किंग आहे. आणि ऑलरेडी कधीच कोणाला माहीत पडत नाही आज सांगलीतला माणूस दिल्लीत आहे का दिल्लीतला आहे का मद्रासला, हे कोणाला काय माहीत पडत नाही. जे जे प्रत्येक जे रिलेशन राहतं हे आपल्याला त्याचा पाठीमागं सोर्स मिळतो. हे अतिशय प्रोफाईल अतिशय अतिशय चांगलं प्रोफाईल आहे. तर ह्याचा प्रत्येकाने फायदा घ्यायचा आहे आणि आपल्याला हे ई बेडरूममधनं चांगल्या पद्धतीने आपला हे इन्कम घ्यायचा हा सोर्स आहे. आणि मगाशी बरेचसे अनुभव सांगितले ह्या प्रोडक्टचे. प्रोडक्टच्या बाबतीत काय प्रश्नच नाही. मगाशी सांगितलं, गुरुंकरांना सांगितलं की बाबा मी गाडीमध्ये डोळ्याला दिसायचं किंवा समजा मला त्रास होत नाही. कारण मी उलटं सांगतो, रात्रीच्या वेळी मी आता थंडी दिवस आहेत, रात्रीच्या वेळी समजा बेल्ट घालून जर आलो तरी मला थंडी सुद्धा फार वाजत नाही. की इतका त्यामध्ये ताकद आहे त्यांना, त्या प्रॉडक्टची इतकी ताकद आहे की डॉक्टर सागर जोशी बाबतीत सांगायचं झालं तर गेली पंधरा सोळा वर्ष त्यांनी ह्या सर्च केलं सगळं, म्हणजे अनेक सॉफ्टवेअर त्यांनी चार हजार आठशे सॉफ्टवेअर कंपनी इतर कंपनीने दिले आणि पुन्हा इतर कंपनी दिल्यानंतर त्यांना असं वाटलं मी एवढं लोकांसाठी जर असेल तर माझ्या लो भारत भारत देशात लोकांचं जर बरं झालं किंवा त्यांना बेरोजगार झाला, त्यांना जर रोजगार मिळाला तर याच्यासारखं पुण्य कुठला आहे तो, याच्यासारखं दुवा कुठला मिळणार आहे. म्हणून त्यांनी निर्णय घेतला. दोन हजार एकोणीसमध्ये आपल्या ज्यावेळी कोरोनाचा कालावधी होता कालावधी होता त्या कोरोनाच्या काळामध्ये ह्या प्रोडक्टची ज्याने ज्यांनी वापरला ते ते लोक घरात बसून ठणठणी झाले आणि गावाने गेले लोक, म्हणजे ते आता त्याच्या कर्मधर्मांना किंवा अनेक गोष्टींना तो डेड झाले. तर ह्या कोरोनाच्या कालावधीपासून हे प्रोडक्ट आपल्या भारत देशामध्ये हे प्रसारित आहे. तर म्हणजे आपलं दुर्दैवी आपण असं म्हणतो की कदाचित त्यावेळी आपल्यालाच आपल्याकडून पोहोचलं नव्हतं, हे दुर्दैव म्हणायला लागतं. आणि दुसरी गोष्ट असं एक थोडं खंत वाटते, हे प्रोडक्ट तर चांगलं आहे, पण सगळे प्रसाद आता लाखा लाखाच्या कोटी कोटीच्या पटी लोक हे पेमेंट घ्यायला लागले, ही इतकं चांगला प्रोफाईल आहे. पण दुर्दैव असं आहे की खंत अशी वाटते की महाराष्ट्रामधली ही कंपनी आहे, कंपनी तयार करणार सुद्धा महाराष्ट्रामधलेच डॉक्टर सुभाष जोशी, पण त्याचा प्रसार झाला इतर राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये हा प्रसार झालाच नाही. तर म्हणजे ज्या ठिकाणी पिकलं जातं त्या ठिकाणी विकलं जात जात नाही असं म्हणण्याचा प्रकार झाला. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं उद्देश असा की तीनशे लोक जवळ तीनशे लोक करोडपती झाल्यास टोटल, त्यामध्ये फक्त आठ लोक महाराष्ट्रामधले करोडपती. इतकी आपण महाराष्ट्रामध्ये मागं आहे. तर पुन्हा एकदा माझं असं झालं, आता आपण आपल्यापर्यंत सगळं डिटेल प्रोडक्ट वगैरे सगळं पोहोचलेलं आहे आणि अनुभव शेअरिंग आपण घेतलेला आहे, लोकांचं शेअरिंग करतोय आपण, आणि ह्याचा आपण जास्तीत फायदा करून जसं महाराष्ट्र मागं आहे तसं सांगलीमधनंच मी तर असं म्हणतोय की सांगलीमधनं आपण आवाज उठवूया.
एकत्र येऊया, हे जर समजून घेऊया, सगळं प्रॉपर समजून घेऊया. त्याचं बिझनेस म्हणा कसा आहे काय हे पण सुद्धा अजून क्वचित न कळत न कळत कोणाला समजलं तेही समजून घेऊया. इथं किती वेळ आता विश्वेश्वर असतात येतं रजिस्ट्री कसं करायचं अमकं तमकं हे आपलं सगळं प्रत्येकानं समजून घ्या, ह्याचा खूप मोठा अभ्यास करा. रोज रात्री नऊ ते नऊ ते दहा या ठिकाणी आपले ह्याच्यावरती मिटिंग असते, मिटिंग ऐका. अगदी जेव्हा जेव्हा मिटिंग नऊच टाईम जेवायचा जेव्हा जेव्हा मिटिंग ऐका, त्याचा खूप खूप मोठा फायदा होऊन जाईल त्यांना. तर अशा पद्धतीने आपण जर सगळ्या गोष्टी समजून घेऊया आणि आपण कामाला लागूया. आपण एक ताकद दाखवूया, एकमेकाला सहकार्य करूया, एकमेकात हात धरून एकमेकाला सहकार्य करूया. कारण कसं असते, मुलं जन्माला आल्यानंतर दोन ते दोन वर्षामध्ये ती तीन वर्षामध्ये बोलायला सुरुवात करतं. दोन वर्षामध्ये म्हटलं तर चालेल, पण पण कसं बोलायचं, काय बोलायचं, केव्हा बोलायचं हे शिकायसाठी माणसाचं आयुष्य जातं,
अगदी बरोबर.
आयुष्य जातं. म्हणून हे शिकण्याचं वय, जरी वयस्कर असला मध्यम असला तरी प्रत्येकानं प्रत्येकानं हे शिकलं पाहिजे. आणि शिकल्याशिवाय शिकण्यातच आपलं आयुष्य जातं, तर शिकायला पाहिजे. तर शिकण्यामध्ये कुठल्याही संकोच करू नका. मी तर करत नाही तर मी आता छोटा असू दे मोठा असू दे, मी तर कधी करत नाही. मला सांगा, हे मला सांगा, मी विश्वेश्वरचं म्हणलं बाबा मला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे, मला जरा सांगा तर नाही ते सांगतात, तो विषय नाही सांगत, पण प्रत्येकानं ते सांगायसाठी सांगतातच ते आपले शरीर त्यासाठीच आपलं असतात आणि त्यांचा हातभार धरून आपण चालत पण पाहिजे. या गोष्टी आपण समजून घेऊया, शिकूया आणि यातून आपण प्रगती करूया. कारण म्हणजे प्रोडक्टच्या बाबतीत काय प्रश्नच नाही, तो प्रोडक्ट तर एक खणखणीत नाणं आहे त्यांना, त्यामुळं तो आपल्याला फक्त त्याने रेडीमेड प्रोडक्ट रेडीमेड केलं. आता जसं उरुणकरांनी सांगितलं, मेडिसिनचा जो विषय असतो, गोळी अर्धी घ्या, पाऊन घ्या, या वेळेला घ्या, त्या वेळेला, हा तो किचकट विषय होतो. आपल्या समोर डॉक्टर जो सागर जोशींनी पूर्णपणे प्रोडक्ट तयार करून दिलाय, पूर्णपणे तयार करून दिला. त्याच्यात जे फॅसिलिटी घालायची ते पूर्णपणे घालून दिलं. फक्त हे प्रोडक्ट वापरायचं, थंड धुवायचं आणि त्या प्रोडक्टचं म्हणजे असलेला भविष्यामध्ये तुमचा बीपी, साखर, कॅन्सर, अमकं तमकं जे गोष्टी आहेत ना, मोबाईलचं डिसिजन हे थांबलं जातं. आणि असलेला मगाशी शेअरिंगच्या मध्ये आलं, असलेला जो रोग आहे तो कमी व्हायला मदत होते. ह्या प्रोडक्टचं वैशिष्ट्य आहे. तर हेच आपण लोकांना सांगायचं. याच्या व्यतिरिक्त दुसरं काय करणार, मग मगाशी लोहारात सांगितलं, लोहार सरांनी सांगितलं, हे दुखीलं हा भाग वेगळा. पण डॉक्टर जर आपण म्हणलं की मला तुम्ही मी ठणठणीत आहे, पण भविष्यामध्ये जर मला अटॅक पॅरालिसिस येऊ नये, कॅन्सर म्हटलं कुठलाही रोग येऊ नये अशी मला गोळी जर द्या, असं जर डॉक्टर म्हणलं तर डॉक्टर म्हणला, डॉक्टर सर म्हणा आमच्या ह्या अभ्यासात नाहीये, आम्ही काय त्याचा अभ्यास केलेला नाहीये, जेवढा अभ्यास केला आहे तेवढं तुम्हाला सांगतो, त्याचा तुम्ही फायदा घ्या. ह्या गोष्टी होतात. पण हे तुम्हाला मित्र हे सांगतो, हे प्रॉडक्ट जर तुम्ही वापरले तर तुम्हाला आयुष्यामध्ये बीपी, साखर, कॅन्सर कधीच काय होणार नाही.
तर इतका डॉक्टरांच्या पुरता हा रिझल्ट आहे. तर तर ते हक्कानं सांगतो, जसं मला अनुभव आहे तो किंवा इतर लोकांना अनुभव, तुम्ही बिंदास स्वतःहून प्रत्येक खात्री करा आणि मग लोकांना सांगा हे चांगलं आहे वापरा. मी कुणालाही सुद्धा आता मगाशी खूप जणांना सांगितलं, मी कुणाला अंधारात कधीच अंधारात ठेवत नाही, करायचं करायला नाही तसं राहू दे माझं काय म्हणणं, पण हे असं आहे. तर आज ना उद्या ते आम्ही आता वरुणकर साहेब तुम्हाला आवर्जून सांगतो, वरुणकर साहेबांच्या बरोबर जवळजवळ पंधरा सोळा लोकांशी कॉन्टॅक्ट केलं, पण असं कुणा सत्य केलं नाही. आज ना उद्या तो माणूस येणार, मी आम्ही सगळं पेरलंय, खूप मोठं पेरलंय, उद्या आम्ही वर परवा पण उगवणारच आणि उगवून उगवायला मदत करणारच आम्ही. तर हे पण तितकं करायचं. मी किशोर भाऊंना सुद्धा सांगितलं, तुम्ही किती पण बाळा किती पण बाळा तुमच्या मागे पंधरा सात मिळेल हक्कानं जाईल. मला कोणाला म्हणजे मी माझा खूप अनुभव आणि सांगायचं तुम्हाला, मला सांगायचा आनंद वाटेल. दोन हजार सोळा साली मी एल I सीमध्ये रिटायर झालो, पुढं दहा वर्षाची मी कॉन्टॅक्ट केला. सांगायला मला खरोखर आनंद वाटेल की ह्या आठ वर्षामध्ये मला एल I सीकडनं जवळजवळ म्हणजे यांनी उल्लेखच केला, जवळजवळ नऊ ट्रॉफ्या मिळाल्या आणि अकरा मेडल मला मिळाले. नक्की कामात माझ्या ते माझं सदुसष्ट वय जरी असलं तर मला काय थकवा पण कसलं ते जाणवत नाही, कामाचा आळस नाही, थकवा नाही किंवा काय नाही. तर माझी काम करायची इच्छा आहे, तसंच तुम्ही पण काम करायची सगळ्यांना प्रबळ शक्ती ठेवूया आणि आपण कामाला लागूया. ठीक आहे, माझा जो विषय होता मित्र, मला टाईम कंपनी प्रोफाईल आणि प्रॉडक्टचे फायदे आणि डेमो आणि इन्कम सोर्स हे चार विषय माझ्या डोळ्यासमोर होते आताचे. आणि त्यानंतर प्लॅनिंगचं हे गावडे साहेबांचा विषय होतो. मित्र, कंपनीने मला सांगितलं, कंपनी आपली दोन हजार एकोणीस साली कोरोनाच्या कालावधीत चालू झाली आणि दोन हजार ऑक्टोबर ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये आपल्या भारत सरकारच्या कायद्यानुसार डायरेक्ट सेलिंगचा कायदा वापरला आणि डायरेक्ट सेलिंगच्या कायद्याच्या आधारे आपल्याला हे नेटवर्किंग करण्यास सोपं झालं. तर हे डायरेक्ट सेलिंगचा कायदा ऑक्टोबर एकवीस.